बातमी आहे भिवंडीमधून. भिवंडीमध्ये 800 कोटींचे अंमली पदार्थ हस्तगत केले गेलेत. गुजरात एटीएसनं ही कारवाई केली आहे. भिवंडीमध्ये ही कारवाई करण्यात आली आहे. भिवंडीमध्ये 800 कोटींचे अंमली पदार्थ हे हस्तगत केले गेलेत. गुजरात एटीएसनं भिवंडीमध्ये येत ही कारवाई केली आहे. तर या संदर्भात गुजरात एटीएस कडून अधिकचा तपास सुद्धा सुरू आहे. भिवंडीमध्ये ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि हे अंमली पदार्थ नेमके कुठून आले याचा सुद्धा तपास केला जातोय. तसंच या अंमली पदार्थ जे हस्तगत केलेले आहेत त्यामध्ये कोण कोण समाविष्ट आहेत, कोणाकोणाचा सहभाग आहे, या सर्वांचा शोध गुजरात एटीएस कडून घेतला जातोय.
मी त्याच्याजवळ 5 एक गोणी आट्यासारखा काय पाहिला तर मला काय संशय आला डोक्यामध्ये, काय काय आहे ना बिल्डिंगमध्ये काय बिझनेस करायचा नाही, कसला पण बिझनेस नाही करायचा. तर मी त्यांना अटक करा रोखला त्यांना, का इकडे नाही उतरायचं आहे, हे काय आहे घेऊन जा. तर त्यांनी सांगला का कास्टिक सोडा आहे.